मी अलीकडेच एका कॅन्सर हॉस्पिटलला भेट दिली. तेथील काही रुग्णांशी संवाद साधताना एक धक्कादायक सत्य समोर आलं. आपण आजपर्यंत समजत होतो की कॅन्सर म्हणजे तंबाखू, सिगारेट, गुटखा यासारख्या व्यसनामुळे होतो. मात्र प्रत्यक्षात हे चित्र वेगळंच आहे. हॉस्पिटलमध्ये 100पैकी 60% रुग्ण हे संपूर्ण निर्व्यसनी होते. बसला ना धक्का? मात्र त्यांना एक गोष्ट होती, बाहेरच्या रस्त्यावर मिळणाऱ्या उघड्यावरच्या अन्नपदार्थांचं अतिप्रमाणात सेवन. म्हणजेच कॅन्सरचा संबंध फक्त व्यसनाशी नाही, तर आपल्या रोजच्या खाण्यापिण्याच्या सवयींशी सुद्धा आहे. या परिस्थितीत सर्वसामान्यांना प्रश्न पडतो की दोष कोणाचा? उघड्यावर विकल्या जाणाऱ्या अन्नपदार्थांचा स्वाद घेणाऱ्या ग्राहकांचा की अन्न विकणाऱ्या विक्रेत्यांचा? उत्तर आहे, नाही. यातील कोणाचाच दोष नाही. दोष आहे अन्न व औषध प्रशासन, FDA या विभागाचा. FDA हे जनतेच्या आरोग्याचे रक्षण करणारे सर्वोच्च सरकारी यंत्रणापैकी एक आहे. पण प्रत्यक्षात त्यांचे अधिकारी काय करत आहेत? ना तपासणी, ना नियंत्रण, ना कारवाई. रस्त्यावर उघड्यावर विकल्या जाणाऱ्या खाद्यपदार्थामध्ये प्रमाणापेक्षा जास्त रंग, कृत्रिम रसायने आणि घातक पदार्थ वापरले जात आहेत. पण FDAचे अधिकारी AC कॅबिनमध्ये बसून लाखो रुपयांचे पगार घेत आहेत. या निष्काळजीपणामुळे आज कॅन्सरचे रुग्ण झपाट्याने वाढत आहेत. हेच अधिकारी आहेत खरे दोषी. ते त्यांच्या जबाबदाऱ्या पार पाडत नाहीत आणि जनतेच्या जीवाशी खेळत आहेत. हे अधिकारी एक गोष्ट विसरत आहेत, त्यांचा पगार जनतेच्या करातून मिळतो आणि त्याच जनतेच्या आरोग्याशी खेळणं हे केवळ अन्यायकारकच नव्हे, तर गुन्हाच आहे. म्हणूनच आमची जोरदार मागणी आहे, या FDAच्या निष्काळजी भ्रष्ट अधिकाऱ्यावर तात्काळ कारवाई व्हावी. रस्त्यावर विकल्या जाणाऱ्या अन्नपदार्थाची नियमित तपासणी व्हावी. जनतेच्या आरोग्याच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना राबवण्यात याव्यात. हा विषय फक्त चर्चेचा नाही, ही आरोग्याच्या सुरक्षेची लढाई आहे. ही लढाई आपण सर्वांनी एकत्र उभी करून लढली पाहिजे.